nagpur शहरातील नंदनवन परिसरात नाले स्वच्छता मोहिमेदरम्यान महानगरपालिकेच्या महिला सफाई कामगार श्रुती प्रकाश उके यांचा मृत्यू झाला. श्रीकृष्णनगर चौकातील डीमार्टजवळ सुरू असलेल्या नालेसफाई आणि खोदकामादरम्यान अचानक नाल्याजवळच्या इमारतीची भिंत कोसळली आणि श्रुती त्याखाली गाडल्या गेल्या.
प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार शनिवारी संध्याकाळी महानगरपालिकेकडून नाल्याची साफसफाई आणि दुरुस्तीचं काम सुरू होतं. या दरम्यान श्रुती तिथे काम करत होती, तेव्हा खोदकामामुळे अचानक जवळची जुनी भिंत कोसळली आणि श्रुती त्याच्या ढिगाऱ्याखाली गाडली गेली. जवळच असलेल्या इतर कर्मचाऱ्यांनी तिला अथक प्रयत्नानंतर बाहेर काढलं आणि तातडीनं तिला मेडिकल रुग्णालयात नेलं, परंतु डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. या घटनेची माहिती मिळताच नंदनवन पोलीस ठाण्यात अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आली असून पोलिसांनी श्रुतीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. कुटुंबीय आणि स्थानिक लोकांनी मात्र महानगरपालिकेवर निष्काळजीपणाचा आरोप केला आहे आणि सुरक्षा उपायांशिवाय इतके धोकादायक काम कसे केले जात आहे असा प्रश्न उपस्थित केला जातोय. या घटनेनंतर स्थानिक प्रशासनावर प्रचंड संताप व्यक्त करण्यात आला आहे. त्याचवेळी संबंधित अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे की या प्रकरणाची चौकशी केली जात असून संबंधित कंत्राटदाराला स्पष्टीकरण मागितले जाईल. श्रुतीच्या अकाली मृत्यूमुळे मात्र परिसरात शोककळा पसरली आहे.